सिंदखेड राजा तालुक्यातील शेतकरी सध्या अतिवृष्टीच्या मोठ्या संकटाला सामोरे जात आहेत. पावसाने शेतशिवार पाण्याखाली गेले असून शेतकऱ्यांचे पीक वाचविण्याचे सर्व प्रयत्न निष्फळ ठरले आहेत. या भीषण परिस्थितीत शेतकऱ्यांना धीर देण्यासाठी व त्यांच्या नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी शेतकरी नेते रविकांत तुपकर, त्यांच्या पत्नी आणि शर्वरीताई तुपकर यांनी दत्तापूर, धांदरवाडी, भोसा, शेलू, वर्दडी, सोनेशी यांसह इतरही गावांना भेट दिली. या भेटीत शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन त्यांनी प्रत्यक्षात पाहिले की सोयाबीन व कपाशीचे पीक पाण्यात बुडाले असून मोठ्या प्रमाणावर सडले आहे. अनेक ठिकाणी पुराच्या पाण्याने बांध फुटले आहेत. सुपीक माती वाहून गेली आहे, तर काही ठिकाणी विहिरीही वाहून गेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या मेहनतीचे शिवार अक्षरशः उद्ध्वस्त झाले असल्याचे चित्र या पाहणीत स्पष्ट दिसून आले. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण मोरे, शेगाव, बुलढाणा.